अमेरिकेच्या अन्यायकारक कर वृद्धी विरोधात अहिल्यानगर येथे हिंदू राष्ट्र जागृती आंदोलन. स्वदेशीचा अंगिकार करून अमेरिकेला वठणीवर आणा.
सर्वांना माहिती आहे, मागील आठवड्यात अमेरिकेने भारतीय वस्तूंवर अन्यायकारक पन्नास टक्के कर लावलेला आहे. या कराचा निषेध करण्यासाठी तसेच भारतातील सर्व अमेरिकन वस्तूंचा स्वयंस्फूर्तीने बहिष्कार करण्यासाठी, त्याचबरोबर आत्मनिर्भर आत्मनिर्भर भारतासाठी स्वदेशी वस्तूंचा निर्धार करण्यासाठी आज आपण
मेकॉले शिक्षण पद्धतीच्या दुष्प्रभावामुळे आज आपली तरुण पिढी पिझ्झा, बर्गर, कोल्ड्रिंक्स इत्यादी आरोग्यास हानिकारक असलेल्या पदार्थांच्या आहारी गेली असून त्यांचे प्रबोधन करून सर्वांना स्वदेशी वस्तूंकडे वळवणे आवश्यक आहे. विशेषतः या सर्व पदार्थांचा व्यापार करणाऱ्या अमेरिकन आस्थापनांचा बहिष्कार करून पर्यायी भारतीय आस्थापनांची सेवा घेणे आवश्यक आहे, असे प्रतिपादन ह भ प नल्ला महाराज यांनी केले. ते अहिल्यानगर येथील डवले हॉस्पिटलजवळ सावेडी या ठिकाणी हिंदू जनजागृती समिती व समस्त हिंदुत्ववादी संघटना मिळून घेण्यात आलेल्या हिंदू राष्ट्र जागृती आंदोलनात बोलत होते.
आपण जे अमेरिकेचे जे प्रोडक्ट आहेत, ज्या वस्तू आहेत, त्या वस्तूंचा आपण त्या ठिकाणी तीव्रतेने निषेध केला पाहिजे आणि आपल्या भारतीय वस्तूंचा त्या ठिकाणी आपण स्वीकार केला पाहिजे, जेणे आपले भारतीय अजून त्या ठिकाणी प्रगतीपथावर त्या ठिकाणी येईल.
अमेरिकेने भारतीय मालावर पन्नास टक्के इतका अन्यायकारक कर लावल्याच्या निषेधार्थ अहिल्यानगर येथील विविध संघटनांनी पिझ्झा हट व के एफ सी समोर निदर्शने करत आंदोलन केले.
भारतावर अतिरिक्त कर लादणाऱ्या अमेरिकन सरकारचा नाही चालणार, नाही चालणार. भारतावर अमेरिकेची दादागिरी नाही चालणार, नाही.
अमेरिकन कंपन्यांच्या वस्तूवर संपूर्ण बहिष्कार टाकावा, तसेच स्वातंत्र्य लढ्याच्या वेळेस वापरलेल्या स्वदेशीच्या शस्त्रांचा पुन्हा एकदा वापर करून अमेरिकेच्या आर्थिक दादागिरीला उत्तर देण्याची वेळ आली आहे, याचा सर्वांनी विचार करावा. रशियाकडून तेल खरेदी करण्याचे कारण पुढे करून अमेरिकेने भारताच्या उद्योगधंद्यावर व शेतकऱ्यांवर तसेच अर्थव्यवस्थेवर हल्ला चढवला आहे. एकीकडे भारतापेक्षा जास्त तेल रशियाकडून खरेदी करणाऱ्या चीनवर कोणताही कर लावला जात नाही, तर दुसरीकडे अमेरिका स्वतः रशियाकडून युरेनियम आणि पेलेडियम सारख्या वस्तूंची खरेदी करत आहे. त्यामुळे हा निर्णय केवळ भारताला आर्थिक कोंडीत पकडण्यासाठी घेतलेला असल्याचे स्पष्ट होत आहे.
या ठिकाणी हिंदू राष्ट्र जागृती आंदोलन घेण्यात आलेलं आहे अहिल्यानगर या ठिकाणी सावेडीमध्ये.
बांधवांनो, मागील आठवड्यामध्ये अमेरिकेने आपल्या भारतीय उत्पादनांवर पन्नास टक्के अतिरिक्त कर लावलेला आहे. तर या कराचा परिणाम म्हणजे भारतीय अर्थव्यवस्था कोलमडणं आणि भारतीय बेरोजगारी वाढवणं असा अमेरिकेचा कुटील हेतू या ठिकाणी सहज दिसून येतोय. बांधवांनो, याचं जे कारण त्यांनी सांगितलेलं आहे की आपण रशियाकडून तेल खरेदी करतो, परंतु बांधवांनो वास्तविक तसं नाही. रशियाकडून अनेक वस्तू अमेरिकाही खरेदी करतो, चीनही खरेदी करतो, परंतु भारतावरती त्यांनी जो अतिरिक्त कर लावलेला आहे याच्यामध्ये साहजिकच भारतातली जी बेरोजगारी, शेती व्यवसाय याच्यावर साहजिकच परिणाम होणार आहे. तर आजच्या या आंदोलनातून आम्ही या ठिकाणी अहिल्यानगरच्या जनतेंना हा संदेश देतो की या ठिकाणी सर्व राष्ट्र आणि धर्मप्रेमी नागरिकांनी स्वदेशीचा अधिकाधिक वापर केला पाहिजे. ज्या अमेरिकन अनेक कंपन्या आपल्या भारतामध्ये ब्रँड्स म्हणून त्यांची उत्पादनं, त्यांचे वस्तू विकल्या जातात, तर त्या वस्तू घेण्यापासून आपण सर्वांनी प्रयत्न क-, घेऊ नये या दृष्टीने आपण सगळ्यांनी प्रयत्न करूया आणि स्वदेशीचाच अधिकाधिक वापर कसा करता येईल या दृष्टीने आपण सगळ्यांनी प्रयत्न करूया.
अमेरिकन वस्तूंचा त्याग करून त्याऐवजी स्वदेशी वस्तूंचा अभिमानाने वापर करा, असे बापू ठाणगे म्हणाले.
आणि आपली छोटीशी ही कृती ही देशभक्तीपर असते. अगदी रस्त्यावर न थुंकणं सुद्धा ही सुद्धा देशभक्तीची कृती आहे. त्याच्यामुळं आता जो काही संघर्ष उभा आहे जगामध्ये तो आहे आर्थिक युद्ध. आणि हे आर्थिक युद्ध जर जिंकायचं असेल तर प्रत्येक नागरिकाचं कर्तव्य आहे त्यांनी त्यांनी आपल्या स्वदेशाच्या वस्तूंवर प्रेम केलं पाहिजे आणि स्वदेशी वस्तू वापरली पाहिजे. माझ्या सर्व देशप्रेमी धर्मप्रेमी लोकांना विनंती आहे, हे आपल्यातलं हिंदुत्व जागृत करा, आपल्यातलं राष्ट्रीयत्व जागृत करा, प्रत्येक गोष्टीत पारख करा आणि आपला स्वाभिमान जागृत ठेवा. हर हर.
त्याचबरोबर अन्यायाला उत्तर म्हणून McDonald's, K F C, Burger King, Pizza Hut, Domino's, Starbucks, Dunkin Donuts, Seven Up, Coca Cola, Sprite, Fanta, Lay's, Amazon, Uber, Netflix, Colgate, Palmolive, Johnson and Johnson यासारख्या अनेक प्रसिद्ध अमेरिकन ब्रँडवर बहिष्कार घालण्याचे आवाहन करण्यात आले. हिंदू जनजागृती समिती आणि अन्य सहभागी संघटनेच्या वतीने या आंदोलनाच्या माध्यमातून सरकारकडे करण्यात आलेल्या प्रमुख मागण्यांमध्ये भारत सरकारने अमेरिकेच्या दबावापुढे न झुकता हा अन्यायकारक कर तत्काळ मागे घेण्यासाठी आंतरराष्ट्रीय स्तरावर दबाव आणावा, या निर्णयामुळे नुकसान झालेल्या भारतीय उद्योगांना सहाय्य करावे व आत्मनिर्भर भारत योजनेला अधिक गती देऊन भारतीय उत्पादनांना प्रोत्साहन द्यावे. जर अमेरिकेने कर मागे घेतला नाही तर भारतात व्यवसाय करणाऱ्या अमेरिकन कंपन्यांवर पन्नास टक्के प्रतिकर लावावा, अशी मागणी करण्यात आली आहे. यावेळी गुरु गोरक्ष प्रतिष्ठानाचे अध्यक्ष श्री गोकुळ अठरे, वीर गोगादेव मंदिराचे विश्वस्त श्री अनिल वाणे, श्री संजय जोशी, श्री प्रदीप वारुळे व विविध हिंदुत्ववादी संघटनेचे चाळीसहून अधिक प्रतिनिधी उपस्थित होते. या आंदोलनाचे सूत्रसंचालन श्री अजिंक्य गायकवाड यांनी केले.